नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला उपवासाचे असे थालीपीठ, खमंग असे थालीपीठ दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे व्हिडिओ कुठेही तुम्ही स्किप करू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आ, यामध्ये आपल्याला एक साहित्य टाकायचं आहे जेणेकरून उपवासाचे थालीपीठ अगदी खमंग आणि कुरकुरीत होतील. तर ते कुठलं आहे तर त्याकरता व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर सुरुवातीला आपल्याला एक वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी आपल्याला राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे. तर त्यामुळे छान असे कुरकुरीत होतात. आणि अर्धी वाटी आपल्याला मखाणा टाकायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर ही तुम्ही उपवासाला खात असाल तरच टाका, नाही तर स्किप केली तरी चालेल. आणि इथे मी मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत. तर खलबत्त्यामध्येच तुम्ही दळून टाकू शकता किंवा कापूनही टाकू शकता. तर तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. एक चमचा आपल्याला इथे पांढरे तीळ घ्यायचे आहे आणि इथे थोडंसं दही टाकायचं आहे. तर दोन चमचे मी इथे दही टाकलेलं आहे. तर ह्या दह्यातलं मी पाणी काढून टाकले तर म्हणून एवढं घट्ट दही आहे. आणि त्यानंतर आपल्याला कलरसाठी आपल्याला इथे लाल उपवासाची मिरची घेतली आहे. ही काश्मीरी मिरची आहे. तर यामध्ये कुठलेही मसाले वापरलेले नाही मी. आणि त्यानंतर आपल्याला खमंग होण्यासाठी इथे आपल्याला एक रताळीचे एक रा अर्धा रताळे आहे, छो मोठं होतं तर ते मी किसून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे पाण्यातलं किसल्यानंतर लगेचच पाण्यात टाकायचं आहे आणि थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे रताळी काळी पडत नाही. नाहीतर रताळ्यामध्ये खूप लोहाचं प्रमाण असतं ना, तर ते पटकन काळं पडतं. म्हणून किसताना काय करायचं तर पाण्यात खाली पाणी पाण्यात मीठ टाकायचं आणि त्याच भांड्यात किसून घ्यायचं, म्हणजे रताळी काळी पडल्या जात नाही. तर अशा प्रकारे अर्धी रताळी किसून घेतली आणि ती यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आठवड्यातून दोनदा तरी रताळी खाल्ली पाहिजे. त्यामध्ये लोहाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं. उपवासालाच नाही तर तुम्ही एरवी असं तुम्ही खाऊ शकता रताळी असे बनवून, तुम्ही थालीपीठ बनवून खा किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या माझ्या मी व्हिडिओ टाकलेले आहे रताळीचे, तर ते तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेले आहे. आणि तर बघा दह्याचं जे पाणी काढून घेतलं होतं ना, तर तेच मी इथे वापरणार आहे. तर तुम्ही साधंसुद्धा पाणी वापरू शकता यामध्ये. आणि तुमचं जर पातळ दही असेल तर तुम्हाला पाण्याची गरज लागणार नाही. तर अशा प्रकारे जसं आपण थालीपीठला पीठ मळतो ना भाजणीच्या, तर तशाच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे ही तुम्हाला काठवट दिसत असेल तर पूर्वीच्या काळी लोक असे काठवटी भाकरी करण्यासाठी वापरायची. तर ही काठवट मी ऑनलाईन मागवलेली आहे. तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चॅनलवर लिंक तुम्हाला टाकेल, तुम्ही नक्की बघा.
आणि आता इथे आपल्याला थालीपीठ बनवून घ्यायचे आहे. तर इथे ओला कपडा करून घेतलेला आहे मी आणि तो त्यावर आपल्याला एक थालीपीठचा थो छोटासा गोळा करून घ्यायचा आहे पिठाचा आणि अशा प्रकारे आपल्याला ते पातळ असे थापून घ्यायचे आहे आणि त्याला आपल्याला असे होल पाडून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये तेल किंवा तुम्ही तूप टाकाल ना तर त्यामुळे कुरकुरीत होतात. तर ही पण टिप्स अतिशय महत्त्वाची आहे. तर बऱ्याच वेळा लोकं प्लेन करतात आणि त्यामुळे त्याच्यामध्ये तेल हे शोषलं जात नाही. तर म्हणून अशा प्रकारे आपल्याला तेल आत खेचून घेण्यासाठी आपल्याला असे होल पाडायचे आहे, जेणेकरून थालीपीठ छान असे कुरकुरीत होतात आणि हवा पण पकडत नाही. तर ह्या दोन पद्धती आपल्याला त्यामध्ये हे करायचे आहेत. तर दोन पद्धतीने तुम्ही हे असे करू शकता. आता इथे तव्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही तेलावर, तुपावर, कशावरही भाजू शकता. तर अशा प्रकारचे आपल्याला यामध्ये ह्या होलांमध्ये त तूप टाकून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप त्यावर टाकू शकता तुम्ही. आणि अशा प्र प्रकारे आपल्याला टाकल्यानंतर झाकण ठेवायचं आहे थोडा वेळ आणि एक फक्त एक मिनिटभर झाकण ठेवायचं, एक वाफ काढायची फक्त, कारण ही रताळी पटकन शिजल्या जातात आणि पिठंही लवकर भाजल्या जातात. पण थोडंसं झाकण ठेवलं ना तर छान कुरकुरीत होतात. आणि आता दुसऱ्या बाजूने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही छान असं खमंग आणि कलरही सुंदर आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला नेहमी नेहमी खिचडी वगैरे खाऊन कंटाळा आला असेल ना तर अशा प्रकारचे थालीपीठ एकदा नक्की करून बघा. किंवा तुमच्याकडे एखादी बाळंतीण बाई असते ना तर तिला हे खायचं नसतं खिचडी ना, तर अशा प्रकारे तुम्ही शेंगदाण्याची आमटी आणि असे थालीपीठ केलं ना तर ती अशी खाऊ शकते. तर बऱ्याच बायका उपवास धरतात ना श्रावण महिन्यात, तर त्यांच्यासाठी हे अतिशय महत्त्वाचे थालीपीठ आहे आणि हेल्दीसुद्धा आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. दिवसभर तुम्ही जर एक दोन थालीपीठ खाल्ले ना तर तुम्हाला भूकसुद्धा लागणार नाही. तर अशाच प्रकारे आपण आता हे सगळे थालीपीठ बनवून घेणार आहे. तर एवढ्या पिठामध्ये तर सहा थालीपीठ झाले माझे. तर आता सगळे थालीपीठ आता बघा इथे आपले झालेले आहेत. तर इथे एकूण पिठाचे सहा थालीपीठ झालेले आहे. तर एवढ्या थालीपीठात तुमचा चार ते पाच जणांचा फराळ होऊ शकतं. तर हे तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा असेही खायला खूप छान लागतात. तर बघा असे पातळ झाले आहे आणि छान खमंग आणि कुरकुरीतसुद्धा झाले आहे. तर ह्या श्रावणी सोमवारसाठी तुम्ही हे नक्की बनवून बघा किंवा तुम्हाला असेही जरी उपवास नसला तरी तुम्ही असे बनवू शकता. आणि त्याबरोबर शेंगदाण्याची चटणी किंवा तुम्हाला दुसरी कुठलीही चटणी आवडत असेल ना उपवासाची तर तीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्रकारे करून बघा.